नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कोल्हापूरची श्री अंबाबाई, तुळजापूरची श्री भवानी, माहूरगडची श्री रेणुका आणि नाशिक वणीची देवी सप्तशृंगी या साडेतीन शक्तिपीठांचं भव्य आणि नेत्रदीपक मंदिर पृथ्वीराज पाटील फाउंडेशनने सांगलीत दादा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे उद्योग भवन शेजारी विस्तीर्ण अशा मैदानावर उभं केलं आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या या साडेतीन शक्तिपीठांच्या दर्शनाने भाविकांच्या मनात देवीचा आणि कर्तबगार थोर महिलांच्या विचारांचा जागर सुरू झाला आहे. करदर्शनम सांगलीचा नवरात्रोत्सव देवींचा उत्सव भक्तीने ओसंडून वाहत आहे, असं प्रतिपादन या उपक्रमाचे संकल्पक पृथ्वीराज पाटील यांनी दिले आहे. दिनांक 3 ऑक्टोबरपासून टाटा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे उद्योग भवन शेजारी सरस्वती नगरात पृथ्वीराज पाटील फाउंडेशनने चालू केलेला हा नवरात्रोत्सवाचा भक्तिमय कार्यक्रम दिनांक 12 ऑक्टोबरपर्यंत चालणार असून दररोज सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत दर्शनासाठी मंदिर खुलं राहणार आहे. दररोज सायंकाळी 6 वाजता विविध सांस्कृतिक कार्यक्रम, गायन, नृत्य, नाट्याविष्कार, व्याख्यान आणि मुलाखत असे कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती पृथ्वीराज पाटील फाउंडेशनकडून मिळाली आहे. दिनांक 3 रोजी परेश शेट्टी यांचा स्वरसनांचे हा भक्तिगीत गायनाचा बहारदार कार्यक्रम झाला. महाराष्ट्राची शक्तिपीठे हा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दर्शनाचा भव्य कलाविष्कार 4 ऑक्टोबरला संपन्न झाला. यशस्वी उद्योजिका जयंती कठाळे यांच्या खास मुलाखतीचा कार्यक्रम 6 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबर रोजी गोंधळ जागर तर 7 ऑक्टोबर रोजी जागर स्त्री शक्तीचा या अनोख्या प्रेरणादायी नृत्य नाट्याविष्कार कार्यक्रमास भाविकांनी उचलून धरला. दिनांक 12 ऑक्टोबर अखेर चालू राहणाऱ्या या उपक्रमात अद्याप गायन, व्याख्याने आणि विविध कार्यक्रम होणार आहेत. दररोज हजारो भाविकांचा जनसागर साडेतीन शक्तिपीठांच्या देवींच्या दर्शनासाठी लोटत आहे. त्यामुळे सांगली साडेतीन शक्तिपीठांच्या मंदिरामुळे देवीमय झाली आहे. दररोज मंदिर दर्शनासाठी विविध सामाजिक स्तरावरील भाविक, विशेष करून महिला वर्गाची संख्या लक्षणीय असल्याचं पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलं आहे. आकर्षक रोषणाई करण्यात आलेल्या भव्य मंदिरात दररोज सकाळ सायंकाळी विधिवत आरती आणि पूजा होते आणि भक्तांना प्रसाद वाटप केलं जातं.